शंभर रुपये द्या की. थांब ना, पाय तर पडू दे ना. मेरे मेरे परा पाय झाले आता आता शंभर रुपये द्या की. त्याने पैसे दिला शंभर रुपये पाहिजे मला शंभर रुपये का म्हणून देऊन मी पैसे द्या की. आज नाही पैसे मिळणार तुला. नाही नाही भेटत नाहीत काही पैसे पैसे नाहीत. आम्हाला तुमचं नाव सांगतो काय ना कुठे कुठे गावाला ते नाव सांगतो आता अख्ख्या गावाला. बरं घे घे. पाहू ना कुणाला भेटत. हो नाही सांगत. हम्म दोन्ही सिगरेट सेम म्हणता. चालेल चालेल नाही सांगत तुला गावाला नाव. हा ठेवू का मी आता?
थोडी तरी सांग एखादी.
स्टोरी ऐकायची मी तुम्हाला. हा लय लय दिवस झाले स्टोरी सांगितली नाही, आज सांगतो. अरे परवाच एक पिक्चर बघितला माहिती आहे का मी, त्याची स्टोरी सांगतो तुम्हाला. आलं काय पण इकडे. काय झालं, काय करताय? नको वाटतंय.
हा.
त्याची जाणे सोडणारच नाही. बरं ते जाऊ द्या. ते काय म्हणतोय, कालच बघितला पिक्चर मी. हा तिथं ना स्टार्टिंगच कशी होती माहिती आहे का पिक्चरची? फायटिंग. आणि हिरो असते एकदम साधा, असे चांगले कपडे नाही घातलेले काय नाही. आणि विलन बघितलं ना असं एकदम टिकाटक, असे दाढी बिडी वाढलेली, केस विस वाढलेली, लांब लांब नुसतं असं विलन. आणि तेवढ्यामध्ये काय होतं माहितीये का, असा विलन समोर येतो, हिरो समोर येतो आणि त्यांची फायटिंग जे सुरू होती म्हणजे पुरं लय मार खातो. त्याने विचार केला त्याला मारून टाकायचं काय जीव ठेवायचा आता, कारण लय त्रास दिला असतं हिरो त्यांना. म्हणून काय म्हणतो, तेवढ्यामध्ये एक काम होतं, अशी लांबून ना एक हिरोईन येताना दिसतो. अरे तिकडे काय बघताय? अरे हिरोईन आली म्हणतोय मी.
काय आली हिरोईन?
हिरोईन काय ना ए बाकीची स्टोरी ना मी तुम्हाला नंतर सांगतो.
हा, मला काम आहे आता. हा, चल येतो मी.
त्याला पाऊस पडतोय काय काय बघा.
हो, बरं बरं, मिरवणूक झाली की पडते पाऊस.
बाबा, शेतात मी काम करून आलो बा. हा, येऊ का मी? हो. अरे, चल रे. हो, का त्याला पण घेऊन जातो की.
च्या आईला लॉंग रूट घेतला वाटतं म्या. भेटली असती तर बोललो तरी असतो, एकदा तरी बघायला तरी भेटला असतं. जवळून आलो असतो तर बघितलं असतं रे तरी मी तिला. काय माहिती आता कोणत्या रस्त्याने गेली ती. एकदा भेटली असती तर बोललो तरी असतो म्या. काय ते पण ना. अरे ही ऐक ना.
लय दमल्यागत झालो रे. विहिरीला पाणी आलं की नाही बघावं लागेल. थांब जरा, बघतो मी विहिरीला पाणी आले का. आयला अख्खी कोरडी पडली रे विहीर. कधी भरायची काय माहिती, आणि कधी पाऊस हा चालू व्हायचा. आयला काय खरं नाही बाबा.
अरे ते जाऊ दे, शंभर रुपये द्या तुम्ही.
अरे काय शंभर रुपये शंभर रुपये काय राहत रे? अरे दारू पिऊन लिव्हर खराब होईल लिव्हर तुझा.
नाही होत लिव्हर खराब.
अरे ऐकत जा, ऐक. अरे काय झालं? अरे काय झालं? अरे काय झालं बरं, म्हणजे तेच पाहिजे.
अरे वाटतंय तिथं
अरे मला ते आके अरे जाऊ दे, त्याचं काय करायचं?
अभय बसलाय, त्याला बघू ना.
काय बोलू मग? राहू दे, एक काम करू का, त्याला बिऊ घालू आपण. चल चल चल, हळू, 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 हळू जाऊ. मग आईला त्याला ना जोरात बिळ घालू.
काय
फाटली ना रे.
काय काय
घाबरून एवढं चढी आली तर कोणी असतं तर पहिले पाण्याच्या दिवसाला वाढते का चढी तुझी अशी कोणी आहे चल ते दे दे ना. पैसे म्हणले ना चढी बोली
काय
ये समय बाबा तू झोप नाही आला.
असं ते घेऊन
ती झोपेच वेळ आहे. अरे जर पोरी बारी पटव टाक्यानं बघ कसला माल पटवला.
आणि मी आपला विषय आहे तुला टाकायचं दोन मेंबर माझ्यासोबत.
पटली ना रे.
अरे पटलं नाही
पाहुणा रे आता. कोणी
तुला काय करायचंय?
नाही
बाजू
नाही सोपं आहे ना म्हणून म्हणले ते शेतात काय करते त्यांनी मला
असे बसला येतो का माझा बाप काय माहिती लागलं मी शेतात म्हशीला पाणी घाला, शेतात पाणी घाला.
ते नुसतं बापा म्हणतात वेळ कर की
करते की झोपायचं काम
अरे
पाहिजे.
यो शंभर आहे तू झोपण्यावाला आहे.
काय काय नाही माझं टायमिंग झालंय, त्याला का जायचं मला भेटायला.
बरं ना
तू बाहेर का भेटूच नावाच्या तोंडाच्या सपलेलं आणायला पण पाहिजे नाही लागलं.
काय मी तुला
अरे पण करते राव.
हात हात करते
आयला बघ ना राव,
बघते तुमच्याकडे
बघते पण हात पण करते राव.
स्माइल पण देते तुम्हाला. काय जरा काय करा माहिती आहे का?
हा
दोन पावलं पुढे जावा, मी पण दोन पावलं पुढे येईन.
हा हा
अजून तुम्ही दोन पावलं पुढे जावा, अजून ती दोन पावलं पुढे येईन.
हा असं म्हणतो का?
हा डायरेक्ट प्रपोज मारून टाका.
जाऊ कर मी पुढं?
जावा की पुढं नक्की.
नक्की ना? आयला ना तर मारवर खायचो आता.
नाही नाही मार नाही खाणार तुम्ही, नक्की जावा.
नक्की ना? एकदम व्यवस्थित दिसतोय ना?
व्यवस्थित दिसता तुम्ही.
कपडे बिपडे भारी ना?
हा टाका तुम्ही.
बकर चांगलं दिसतंय. आयला या बकराच्या नादात गेली ना पोरगी. तुमची वालकी गेली की आत? काय ती सांगताय मला जावा पुढं जावा पुढं, गेली की पळून. चल कशाला बॉम्बला सांगायचं मला दोन पावलं पुढे जा, दोन पावलं पुढे जा. गेली ना ती पळून.
मला वाटलं येईन ते.
काय घंट्याची येईल? काहीतरी चांगलं सजेशन देते ना. रोजची एवढी कॉस्ट घेतो माझ्याकडे. हे बघ, आता सगळी खबर काढायची तिची.
बोला. काढतो.
गावात कुठं काय कधी जाते सगळं माहिती पडलं पाहिजे.
काढतो काढतो.
हा, आणि चुकीचे सजेशन देत नको जाऊ मला. मायला तुझ्या. चल. ए, कुठे होता तू? अरे कुठे नाही, ते किरणे आहे ना, तुला माहिती आहे ना किती त्रास देते. तुला माहिती आहे दारू प्यायला जायचे आपल्याला. हा बरं चल. आणि तू पण त्यांना देतो ना राव, मी यायला उशीर करतो.
चल तुला दाखवतो जागा आता किती मस्त भेटली आपल्याला.
हा चल चल. आणि घेईन काय आम?
जागा हो आपली भारी आहे, किती मस्त आहे ना.
हा
भारी आहे ना जागा.
कशी जा
हे बघ जागा आपली कशी आहे.
एकदम टॉप क्लास.
जाईल काय भर
यासाठी तुम्हाला आणलं काय?
काय भर.
चल नाही बरं.
हो चल काय भर. ए जा भर बे, माझी पॅक मीच भरतो आणि मीच पितो.
कोणाच्या जागेवर बसलाय तू?
कोणाच्या कोणाच्या
का राजाच्या जागेवर बसलाय?
काय म्हणतोय?
राजा वर बसती, प्रजा खाली बसती. उठ.
ए, चल चल, याच्या नादी नको लागू, चल.
चल बाबा, चल चल.
ए, इकडे, इकडे.
काय
बाळा कोण येणार?
कसलं भाडं?
बाहेर कोण येणार?
कसलं भाडं?
पैसे गाडीवर बसलाय, मारावं लागतं मला चांगली.
ए, चल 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 चल
त्यांना
ए, इकडे, इकडे.
चल चल चल.
थांब ना, आता सगळं बोलून त्यांना बघूया.
अरे याच्या नादी नको लागू तू, चल.
चाल रे तो, चाल रे तो.
अरे तुला गावात काय किस्सा झाला माहिती आहे का?
नाही ना माहिती.
बस बस बस, खाली बस खाली.
सांगा सांगा ना, काय सांगा सांगा ना, काय आलं काय आलं?
तुला ते झालं बायको माहिती आहे का? झालं किती बायको?
हा
अरे गावात नाही तमाशा झाला ना भाऊ.
काय झालं?
अरे बाबा, दारूची बॉटल उचलली. तिला काम करते का?
मग काय
त्यात एक बॅग भर ना, बाकी तुझं आपलं तुला.
याच्या नादी नको लागू, तू चल इथलं.
काय बापरे?
एक बॅग भर ना. बरोबर.
तो काय मारणार?
हा, एकच बॅग बाकी
काय बरोबर?
हो.
अरे पाणी
तुझ्या आईला पाणी वाहिलं.
नाही नाही.
सकाळी आवाज होती गेली पण भाव बोलले. बर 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 बर. हा, त्या धानाची बायको तिला नेलं ना दवाखान्यात.
हा, काय झालं?
दवाखान्यात नेलं.
कुठे गेलं?
आधार दिली.
अच्छा,
हा, आता म्हशीला दिलं इंजेक्शन.
तुम्ही तर बायकोबद्दल बोलत होते ना?
हा, बायकोबद्दल बोलत होतो काय मी?
मग
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, पॅक नाही मला त्याशिवाय पुढे काय सुद्धा नाही. असं होतं बघ, एक पॅक प्याला ना असं होतं, दुसरा लागत होतो.
हा
ए बर चल, याच्या नादी नको हो, तू चल.
काय काय बस तू ऐकू जरा काय म्हणते ते.
बर बर बर. आता पाणी घेते.
थांबा बघू ना काय म्हणते ते, ऐकू ना जरा काय म्हणते ते, कळेल आपल्याला पण.
आता कसं होणार आहे वाया.
हो हो
काय म्हणत होती तुम्ही?
ते काहीतरी दहा जण ते मस्त काहीतरी बोल.
हा, धनाजीच्या बायकोला दवाखान्यात नेलं आणि धनाजीच्या बायकोला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नंतर डॉक्टरने मला फोन केला.
हा
काय मग?
मग आणि मग औषध नको का आणायला? मग मी धावत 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 मेडिकल मध्ये गेलो, औषधं घेतली, दिली धनाजीच्या बायकोला.
हा काय झालं मग?
हा, मग काय, धनाजीच्या बायकोला धनाजीने असा मारलंय, असं माता माता मारलंय.
काय झालं पण?
काय बोलतोय तू?
मग
चल.
अरे मला पण काय झालंय, तू पॅक भर, त्याच्या पुढे मला कळ. अरे तू पॅक तर भर.
बरोबर.
थांब रे तू, बघू आपण काय म्हणते. बस का? थांब ना, बघू ना काय म्हणते ते, काय ना आपल्याला पण समजून नाही काय झाले.
मग काय झालं माहितीये का?
हा, काय झालं?
धनाजीच्या बायकोला दवाखान्यात इंजेक्शन दिल्या, धनाजीला त्या बायकोला इंजेक्शन दिलं, तिला निडकू झालं ना.
काय?
हा,
बायकोला वेळ कुठे
बायकोला निडकू झालं.
हे एवढं फेकतोय.
अरे नाही नाही, धनाजीला पाहिजे होता पोरगा, पण झाली पोरगी. बदा बदा आणला धनाजीच्या बायकोने धनाजीला. आ धनाजीची बायकोला आणला बदा बदा, त्याच्या आईला हे असं नटलं ना, असंच होत आहे बघ.
मग काय झालं? उलटा पालटा चालत राहतो बा.
अरे पुढं काय झालं? पुढं काय झालं?
मग पुढं काय झालं? अरे धनाजीला बायको दिली नाही इंजेक्शन.
हो.
सुटली ना बाई पळत रस्त्याने. वेदीच्या माग ती माझ्या पुढं, वेदीच्या माग ती माझ्या पुढे, पळून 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 दमलेला हवा होऊन झालो, घाशा कोणा पडला माझा.
चालणार.
बॅग भर, बॅग भर.
हे मी भरतो चल. हं? ए, दारू संपली. दारू काही संपली दारू? अरे अरे दारू संपली. आता काय करायचं? अ, पुढं काय झालं?
कोणा आलं? जाऊ संपली.
दारू संपली. पुढं काय झालं?
दारू संपली.
काय झालं? काय
दारू संपली.
हा. काय झालं? दारू संपली. चल चल. तुला नव्या नाही बघायचं ना, आधी नको लागू म्हणून पैसे बी गेले आणि दारू बी गेली.
त्या त्या गावाला गांजा प्यायला यांच्या असं आहे ना. कोण वा म्हणतात राजा, शंभर बी आपले, बंपर बी आपला. <laughs> दियो राजा बाई दियो.